नमस्कार, परखड आणि निपक्ष GLOBAL NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नवयुवक तरुण मंडळाकडून homeminister कार्यक्रमाचे आयोजन. navayuvaktarunmandal आणि किसन शिंदे युवा मंच, javaiwadi शहापूर येथे दिनांक 13 सप्टेंबर रोजी महिलांसाठी the great homeminister या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनासाठी अर्चना कदम यांना आमंत्रित करण्यात आले होते. परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील वेगवेगळ्या फेरीतून अंतिम 3 विजेत्या निवडण्यात आल्या. त्यापैकी सौ प्रिया जाधव या प्रथम क्रमांकासह paithaniच्या आणि नथच्या मानकरी ठरल्या होत्या. तर द्वितीय क्रमांक सौ सुलोचना पवार आणि तृतीय क्रमांक सौ अन्नपूर्णा जेऊर यांना मिळाला. तसेच सर्व सहभागी महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमास नगरसेवक व माजी शिक्षण सभापती किसन शिंदे, सुरेखा शिंदे, सचिन पवार, अक्षय माने, राकेश वझे, विजय लकडे, कमिटी अध्यक्ष अजय माने, उपाध्यक्ष संतोष मंडलिक, खजिनदार आकाश दबडे, सेक्रेटरी अंकित पाटील यांच्यासह मंडळाचे सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते.